येत्या शनिवारी साजऱ्या होणाऱ्या रामनवमीची मिरवणुकीची हिंदुत्ववादी संघटनांनी जय्यत तयारी केली आहे. कोणत्याही परिस्थितीत पारंपरिक मार्गावरूनच मिरवणूक काढण्यावर सकल हिंदू समाज ठाम आहे. सोशल मीडियातून पोस्ट टाकून त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनीही तोफखाना या ठिकाणी दंगा काबू प्रात्यक्षिक करून एक प्रकारे हम भी है तैयार असा इशाराच पोलिसांनी दिला आहे. येत्या रविवारी नगर शहरात रामनवमीची मिरवणूक काढण्यात येणार असून गेल्या 10 वर्षांपासून ही मिरवणूक काढण्यात येत आहे. 2015ला या मिरवणुकीला गालबोट लागलं होतं. त्यामुळे पारंपरिक मार्गात बदल करण्यात येऊन पाचपीर चावडी ते बॉम्बे बेकरी, चांद सुलताना हायस्कूल मार्ग, माणिक चौक, कापड बाजार असा मार्ग प्रशासनानं यापूर्वी दिला. या मार्गामध्ये कुठल्याही परिस्थितीत बदल करण्यात येणार नसल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलं. यंदा पारंपरिक मार्गावरूनच मिरवणूक काढण्यात येणार असल्याची भूमिका हिंदुत्ववादी संघटनांनी घेतल्यानं पोलीस अलर्ट झाले आहेत. हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पाचपीर चावडी मार्ग कोतवाली पोलीस ठाण्यासमोरून ही मिरवणूक काढण्यात येणार असून संपूर्ण मिरवणुकीचा मार्ग सोशल मीडियावर टाकण्यात आला असून या मिरवणुकीत मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचाही उद्देश निश्चित केला. त्यामुळे हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते आणि पोलीस यांच्यात वाद होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दरम्यान पोलिसांनी या मिरवणूक मार्गाची पूर्णतः खबरदारी घेतली असून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून दक्षता घेतली आहे. शुक्रवारी दुपारी तोफखाना या ठिकाणी दंगा काबू योजनेचे प्रात्यक्षिक करून हम भी है तैयार असा एक प्रकारे इशाराच देण्यात आला.